Hello foodies, welcome back to Foodieme Shivani. आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे फिश मार्केटमध्ये, जिथून मी नेहमी फिश घेते. So let's go. Okay, so हे आहे जोगेश्वरी फिश मार्केट. हा मार्केट सकाळी साडेनऊ ते दहा नंतर ओपन होतो, एक ते दोन वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यान तुम्हाला इथे मासे मिळतील. नेहमी इथे संडे, वेनसडे, फ्रायडे या दिवशी खूप गर्दी असते आणि खूप व्हरायटी बघायला मिळतील. बाकीच्या दिवशी तुम्हाला इथे तेवढी व्हरायटी आणि विकणाऱ्या बायकाही दिसणार नाही. सो आज मी पापलेट, कोलबी आणि बांगडा घेते. पापलेट मला बाराशेला सहा ते सात पापलेट आले आणि कोलबी मी पाचशेची मोठी साईज कोलबी आणि पाचशेची ही जी पिवळी कोलबी तुम्हाला इथे दिसते ही मी घेतली आणि शंभरचे मला पाच बांगडे मिळाले. सो आज आपण काहीतरी अमेझिंग बनवूया याच्यापासून. मी नेहमी इथूनच याच मावशींकडनं मच्छी घेते आणि या सर्व ह्यांचा मच्छी वर्सोवावरून येतो. खरंच खूप फ्रेश आणि व्हरायटी तुम्हाला इकडे मिळतील. चला आता सर्व फिश घेऊन मी घरी आली आहे. आपण आता काढून घेऊया की काय काय आणलं आहे. तर ही मोठी कोळंबी जी मी घेतली होती, साईज तुम्ही बघू शकता, खरंच खूप छान आणि फ्रेश कोळंबी आहे. आणि त्याचबरोबर मी ही छोटी मिक्स येलो आणि आपली अशी मिक्स कोळंबी घेतली होती. आता आपण स्टार्ट करूया क्लिनिंग प्रोसेस. तर आता आपण सर्वात आधी हे पापलेट साफ करून घेऊया. पापलेट कसे साफ करायचे ते तुम्हाला मी आता दाखवते. डोंट वरी, जर तुमच्याकडे कोयता किंवा धार धारवाली सुरी नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे तुम्ही कैचीने सुद्धा हे पापलेट प्रॉपरली साफ करू शकता. आणि अशा प्रकारे कट करून झाल्यावरती मग आपल्याला पोटाच्या साईडला एक चीर पाडून पोटामधलं सर्व काढून घ्यायचं आहे. आणि सेम तुम्हाला जर डोकं नको असेल तर तुम्ही डोकंही काढू शकता. तुम्ही मार्केटमधून सुद्धा मावशींकडून ही मच्छी साफ करून घेऊ शकता, पण मी युजली घरीच येऊन साफ करते. तर अशा प्रकारे आपल्याला पापलेट साफ करून घ्यायचे आहेत. आता माझे सर्व पापलेट साफ करून झाले आहेत. आता आपण बघूया की बांगडा कसा साफ करायचा.
कैचीच्या हेल्पने क्लिनिंग करणं अजूनच इझी होऊन जातं. सो बांगड्याचं तुम्ही डिरेक्टली हेडसुद्धा कट करू शकता किंवा अशा प्रकारेही साफ करू शकता. सो आपले बांगडेसुद्धा आता साफ करून झाले आहेत. अशा प्रकारे आपण बाकीचे पण बांगडे साफ करून घेऊया. आता आपण हे प्रॉन्स साफ करून घेऊया. तर मी ह्यांचे शेल पूर्णपणे काढणार नाही आहे because मला फ्राय करताना त्यांचं क्रिस्पीनेस खूप आवडतो. पण तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही कम्प्लिटली रिमूव्ह करू शकता. अशा प्रकारे मी त्यांचं हेडकडे थोडंसं कट करून जे हलके हलके शेल्स आहेत ते काढून घेते. आणि प्रॉन्सला तुम्ही मधून कट मारून त्याच्या आतील काळा धागा काढून घ्या. तर आपण अशा प्रकारे आपले सर्व प्रॉन्सही साफ करून घेऊया. सो सर्व मासे आता आपण छान धुवून घेऊया. दोन तीन वेळा अशा पाण्यातनं आपण हे मासे धुवून ह्यांना छान साफ करून घेऊया. छान धुवून स्वच्छ करून झाले आहेत. मी आता ह्यांना मस्त डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे मी ह्यांना नंतर पण यूज करू शकते. सेम बांगडे पण मी डब्यामध्ये भरून ठेवते. आणि आता मी तयारी करणार आहे आजच्या लंचची.
तर लंचसाठी मी बनवते प्रॉन्स अँड बटाट्याचं कालवण. हे एकदम झटपट तयार होणारं कालवण आहे विदाऊट कोकोनट ग्रेव्ही. सो माझं लंच इथे रेडी आहे. आगरी कोळी पद्धतीने तयार केलेलं कोळंबीचं कालवण, त्याचबरोबर थोडीशी कोळंबी फ्राय आणि पापलेट फ्राय. सो मी माझं लंच एन्जॉय करते आणि तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नेक्स्ट रेसिपी कुठली तुम्हाला बघायला आवडेल कमेंटमध्ये नक्कीच कळवा.